शेतकरी मित्रांनो राम राम. पाठीमागं ऊसाचा फड दिसतोय आणि त्याच्यामध्ये आपला एक बांधव या ठिकाणी ऊसात बेमुदत आमरण उपोषण करतोय. तर त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत. त्या मुलाखतीमध्ये आपल्याला त्यांच्या अडचणी, त्यांच्या म्हणजे आपल्या ऊस उत्पादकाच्या अडचणी या काय आहेत आणि त्यांच्या काय अपेक्षा आहेत, शासन दरबारी, कारखाना दरबारी, कारखान्याच्या कडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेऊ. कडाक्याची थंडी पडलेली आहे, बाजूला हार्वेस्टर सुद्धा चालू आहे, बाजूला रोड चालू आहे. पण अशा परिस्थितीमध्ये कलेक्टर ऑफिसच्या तहसीलदाराच्या बाजूला बसण्यापेक्षा या गजानन भाऊनी ऊसाच्या फडामध्ये, ऊस दाखवा भाऊ, ऊसाच्या फडामध्ये जिथं श्वापदा असतात, डुकरं असतात, काय आता आपल्याकडं चित्तेसुद्धा अवय आहे, घोणस असतात, अशा परिस्थितीमध्ये शेतकरी त्या ठिकाणी बसतोय आणि काहीतरी मागण्या घेऊन बसतो. तर ते आपण त्यांना विचारू. आणि जर बघत असाल तर संसार काय आहे, तर या ठिकाणी गोधडी टाकलेली आहे आणि गोधडी टाकून बाजूला त्या ठिकाणी ऊस सोडून बाजूला एक शेकोटी केलेली आहे आणि त्या ठिकाणी रात्रंदिवस जागायचं काम आणि शेतकऱ्यांना जो आपला हक्क आहे हा हक्क समजून सांगण्याचं काम गजानन भाऊ हे करत आहे. तर यांच्या अगोदर चर्चा झाली, तर अगोदर चर्चा झाल्यानुसार शेतकऱ्याच्या ऊसाचं जे ब्रिक्स आहे, जे काही आपल्याला त्यांचा भाव कशावर मिळतो, तर त्यातल्या असणाऱ्या गोडीवर मिळतो, त्यातल्या आतल्या साखरेवर मिळतो. तर त्या साखरेवर आधारित जर भाव पकडला तर शेतकऱ्यांच्या ऊसाला 3500 4000 सुद्धा भाव मिळू शकतो. पण एकत्रित ब्रिक्स घेतल्या जाते आणि ती कारखाना घेतो आणि त्यामध्ये शेतकऱ्याची जी काही मिळणारा पैसा हा घटतो. जसं समजा दूध डेअरीला आपण दूध घालतो, प्रत्येक म्हशीच्या गाईच्या दुधाला फॅट लागतो आणि त्यानुसार भाव ठरलेला असतो. हलक्या रानामध्ये ब्रिक जास्त उतरतं, जास्त भाव मिळणार. पाणी जर त्यांचं कमी असेल जास्त भाव मिळणार, जास्त दिवस झालेले असतील भाव जास्त मिळणार. ऊसाच्या जातीनुसार सुद्धा ठरलेलं आहे. म्हणजे अशा सगळ्या अडचणीमधून शेतकऱ्यांना जास्त भाव मिळू शकतो. पण सध्या थोडा आवाज तुम्हाला येऊ शकतो, तर पण जसं ब्रिक्सवरती आधारित भाव मिळावा. दुसरं, जसं बस चाललेली आहे तर बस तपासायला एक गाडी ठेवलेली असती, जी गाडी येते बस थांबवते, हात देऊन त्या प्रत्येक जे काही आतमध्ये पॅसेंजर असतात, प्रवासी असतात, त्या प्रवाशांचे तिकीटच बुक चेक करते की यांनी खरं तिकीट काढलेलं आहे की नाही आहे. तशा स्वरूपामध्ये गजानन भाऊचं एक म्हणणं आहे की तुम्ही रस्त्याला काटे जे आहेत ते काटे तुम्ही एखाद्या रँडमली समजा एक 20 25 30 100 वाहनं गेले तर 100 वाहनातलं एक वाहन त्या ठिकाणी तपासायचं आणि तेच वाहन तपासायचं कारखान्यामध्ये, तर त्यामध्ये खरा गोळा आहे का हे सुद्धा तपासायचं, असं त्यांचं मत या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. बाकीच्या मागण्या त्या या ठिकाणी आपल्याला दिसतीलच, पण त्यांचं मत काय मला वाटतं काही चुकीचं नाही, कारण की कारखान्याला सुद्धा सगळे रिकव्हरी एकत्र करून आणि त्या रिकव्हरीच्या नंतर भाव देणं, त्यापेक्षा उलट चांगलं की शेतकऱ्याच्या ब्रिक्सवर आधारित भाव देणं, पण त्यामध्ये काही काही जर काही दोष असतील, काही उणीवा असतील ते मला माहीत नाही, त्यातपर्यंत आपण अजून गेलो नाही. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम.
आपण या थंडीमध्ये घरदार सोडून तुम्ही या शेतीमध्ये येऊन बसलात ऊसाच्या फडामध्ये, ते बी लोकांचंच आहे, त्यांच्याकडे एकही टिपरू नाही आहे, म्हणजे ऊसच नाही, जमीनच नाही तर ऊस कुठून लावणार आहे. तर अशा ठिकाणी येऊन बसलात, थंडीचा प्रेड आहे, तर कुटुंबाची काळजी नाही का, किंवा मग काय नेमकं कशासाठी आलात आणि कशासाठी बसलात?
नाही, कुटुंबाची तर काळजी प्रत्येकालाच असते, पण आता कसं आहे, जेव्हा आम्ही एखाद्या काम हाती घेतो त्यावेळेस जगच हे कुटुंब समजून आम्ही कामाला उतरतो.
ते ना खाली बस. हां, बर बर.
आणि ह्या ज्या गोष्टी इथं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून का बसलो याच्या मागचं कारण की 1 डिसेंबर रोजी मी आपल्या जिल्ह्याला नवीन जिल्हाधिकारी आले आणि थोडे नवीन असल्यामुळं त्यांचे पहिले बी मी कामं पाहिले की चांगले काम केलेले बाबा, म्हणून मी त्यांना ह्या सगळ्या मागण्या घेऊन गेलो. मागण्या घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, 4 दिवसात लावू, 8 दिवसात लावू, 15 दिवसात लावू, मिटिंग लावू असं मला त्यांना सांगितलं. परंतु त्यांनी काही मिटिंग लावली नाही. त्यांना काय केलं, ते पत्र उचललं आणि साखर आयुक्तालयाला पाठवलं. मग मी साखर आयुक्तालयात जाऊन पाहिलं तर ते म्हणले आम्हाला मेलं नाही आलं आणि पत्र नाही आलं. प्रादेशिक विभागाच्या संभाजीनगरच्या ऑफिसला गेलो, तिथं तेच झालं. मला म्हणलं हे धोका द्यायला लागले का काय करून. मग मी म्हणलो आता लोक पुन्हा गावगाव आपण बैठका घेऊ. मग आमची युवा शेतकरी संघर्ष समितीची टीम जवळपास 1 महिनाभर तालुक्यामध्ये गावोगाव पिंजून काढलं, लोकांमध्ये जनजागृती केली, लोकांना ते हे सांगितलं त्याचं महत्त्व की बाबा आपला ऊस ह्यो आहे, ती जात लावा, ही जात लावा, याच्यामधून रिकव्हरी जास्त मिळते. रिकव्हरी म्हणजे काय, त्या रिकव्हरीला किती रक्कम सरकारनं घोषित केलेली आहे आणि कारखान्यानं किती रक्कम आपल्याला देणं अपेक्षित आहे, कोणकोणते बाय प्रॉडक्ट मिळतात, त्याच्यापासून काय काय तयार होतं, ऊसापासून नुसती साखरच होती का, हे सगळा पाडा आमच्या पुऱ्या टीमनं जवळपास 1 महिनाभर गाव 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 फिरून वाचिला. पण काय झालं की लोकांचा जे मनात एवढा प्रतिसाद जे होता का, आम्हाला वाटत होतं की आता आपण आंदोलन करू आणि आंदोलन करून आपले न्याय जे आहेत तो मिळवण्यासाठी ह्या कारखानदाराला मजबूर करू. पण कारखानदार इतके चालाक आहेत की ते ना गावागावात त्याचे लोक फिट केले की कोणी आला की त्याला धमकी टाकायचे त्याचे लोक. मग आता रस्त्यावर काय लोक येणार. मग आम्हाला वाटलं की आता लोक जर रस्त्यावर येत नाहीत आणि प्रश्न जर ऊसाचा आहे आणि इथलं पुरं भौतिक म्हणजे भौतिक विकास असन, शैक्षणिक विकास असन, इथलं राजकारण असन, हे कशाच्या जीवावर आहे, शेतकऱ्याच्या ऊसाच्या जीवावर आहे. आणि इतके पिढ्यानपिढ्यापासून याच्यामध्ये गुलामगिरी चालू आहे, लोकांना वेठीस धरण्याचं काम चालू आहे, पिळवणूक चालू आहे, भयानक कंडिशन अशी लोकांची. मग म्हटलं
पण आता मागण्या काय आपल्या समजा?
आपले जे मागण्या आहेत तर बाबा आमची पहिली मागणी आहे की आमच्या साखरेत किती म्हणजे ऊसामध्ये आमची साखर किती तयार होती, ब्रिक्स मशीननं ती आम्हाला या ठिकाणीच कळली पाहिजे, आमच्या शेतातच ती कळली पाहिजे.
ब्रिक्स किती? बरं.
किंवा एखादी प्रयोगशाळा, आता प्रत्येकाचे रक्तलघवी करण्याच्या प्रयोगशाळा आहेत, तशी शासनाने एखादी प्रयोगशाळा ऊसाची करत ना. आमचे लोक तोडणी आली की लगेच 2-4 ऊस घेऊन जाते आणि तिथून काय करते, आपली साखर किती ऊसात चेक करते, लगेच त्याला कळेल की आपल्याला इतका इतका भाव मिळाला. ही एक आमची मागणी की प्रयोगशाळा सुरू करावी, साधी मागणी. दुसरी मागणी आमची अशी आहे की प्रत्येक गोष्ट मोजली जाते आणि ती डोळ्या देखता मोजल्याशिवाय माणसं खात्री करीत नाहीत. पण एकमेव असं आमचं पीक आहे ऊसाचं की हे आमच्या इथून तोडून नेणारे वेगळेच, ते नेणारे वेगळेच राहते, तर तोडणारे वेगळे राहते, मोजणारे वेगळे राहते, तर किती वजन भरलं का काहीच कोणाला मेळ लागत. मग आमचं म्हणणं काय, आमच्या डोळ्यासमोर मोजा ना, इकडं बाहेर बी काटे आहेत ना, नाही तर मग मार्केट कमिटीच्या माध्यमातून तुम्ही काटे सुरू करा आणि तिथंच आमचं वजन करा, तिथंच आम्हाला कळेल की आमच्या ऊसाचं वजन इतकं भरलं आहे, खाली ट्रॅक्टराचं वजन इतकं भरलं आहे, आणि जाऊ द्या आता. आणि मग एकदा कारखान्यात गेला तुम्हाला काय त्याच्यापासून बनवायचं का डायरेक्ट दारूच्या बाटल्याच बनवायच्या, तुम्हाला काय बनवायचे ते बनवा. आमची मागणी ती एक आहे, वजन काटे सुरू करा. त्याच्यानंतर जे काय आम्हाला आता भाव आहे, हे भावामध्ये तर तुम्हाला सांगूच शकत नाही. लोकांची पहिली प्रतिक्रिया आहे आम्हाला ऊस घेऊन जा. मग आमची मागणी आहे की भाव सरकारने ठरवून दिलेला आहे आणि सरकारनं ह्या कारखानदाराला ठरवून दिलेला आहे का? नाही, सरकारनं कारखानदाराला ठरवून दिला आहे, पण कोणासाठी? तर शेतकऱ्यासाठी. मग आमच्या शेतकऱ्याला जी साखर त्याच्या ऊसातून तयार होते त्या साखरेला जेवढा भाव सरकारनं फिक्स करून दिला आहे तेवढा भाव भेटायला पाहिजे की नाही? आता समजा एका टनामधून आमच्या जर समजा एका टनामध्ये 1 टन ऊस शेतकऱ्यांना घातला आणि त्याच्यामध्ये जर समजा 110 किलो साखर तयार होत असेल तर त्या शेतकऱ्याला भाव किती मिळाला पाहिजे? त्या शेतकऱ्याला कमीत कमी 3550च्या पुढं भाव मिळतो, बरोबर आहे. 10.25लाच 3550 सांगितले आणि त्याच्यातून वाहतूक आणि तोडणी जी आहे 720 रुपये ती कपात करायची आणि बाकीचे पैसे शेतकऱ्याला द्यायची. मग आता राहिली ती एक मागणी की पहिली उचल जी आहे ती आम्हाला तुम्ही 3200 रुपये कशी देता येईल ती द्या, कारण की आम्हाला एक तर तुम्ही रिकव्हरीतून घुमावे लागले, आमची रिकव्हरी किती आहे काय, सगळ्या महाराष्ट्राच्या रिकव्हरी आहे तुम्हाला सांगतो 12च्या प्लस आहे सध्या, आणि आमचे कारखाने म्हणते 7 आणि 6 आणि 8 आहे, म्हणजे काय चालला आहे कार्यक्रम? त्याच्यामुळं हे कुठंतरी थांबावं, वेठीस धरलेलं थांबावं, आमच्या मागण्याही मान्य व्हाव्यात याच्यासाठी म्हणलं आता काय करू, ऊसाचा प्रश्न आहे तर डायरेक्ट ऊसातच बसू.
शासनाने 10.25 ही लास्टची रिकव्हरी ठरवलेली सुद्धा आहे, त्याच्यानंतरची रिकव्हरी शासनाला कारखान्याला द्यावं लागते. तर भाऊंचं जे मत आहे तर ते मत तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. जे गजानन भाऊ उगले आहेत हे फार आम्ही पूर्वीपासूनचे मित्र आहोत. या ठिकाणी आता जवळजवळ तिसरी रात्र आणि तिसरा दिवस म्हणजे 3 दिवस झाले त्यांना या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण हे ऊसाच्या फडात ते करत आहेत. कारण की आपल्याला घरी असतो आपण शेतामध्ये रात्री जायचं म्हणलं तरी आपल्याला अडचण येते, पण हा जो माणूस आहे हा माणूस आपल्यासाठी स्वतःचं ऊस नसताना सुद्धा अशा ऊसाच्या फडामध्ये तुमच्या माझ्या आपल्या शेतकऱ्यासाठी बसलेला आहे. तर नक्कीच आपण घनसावंगीच्या जवळपास राहत असाल तर या ठिकाणी या उपोषणस्थळी त्यांना पाठिंबा द्या. नक्कीच हे आपण करू शकतो आणि करायला पाहिजे. तर भाऊ, तुम्ही फार चांगलं काम करता, त्याबद्दल सगळ्या आपली शेती आपली प्रयोगशाळा वतीने आणि सर्व शेतकऱ्याच्या वतीने तुमचे धन्यवाद मानतो, थांबतो. राम राम.
राम राम.